Praise the Lord. Kalpana's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता ख्रिसमस स्पेशलमध्ये आपण बघणार आहोत प्लम केक. ख्रिसमस जवळ आलेला आहे आणि ख्रिसमसच्या पिरियडमध्ये प्लम केक हा तर केलाच जातो. भरपूर ड्रायफ्रूट्स टाकून हा केक केला जातो, तो आज आपण बघणार आहोत. तर साहित्य बघूया. अर्धी वाटी दूध, पाव वाटी तेल, हे रिफाईंड ऑइल आहे फॉर्च्यूनचं सनफ्लावर. त्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लोअर, एक कप मैदा चाळून घेतलेला आहे, पाव चमचा दालचिनीची पावडर, पाव चमचा आल्याची पावडर, हे दोन्ही पण मी घरीच करून घेतलेत. त्यानंतर हे आपण मिक्स करताना टाकणार आहोत पिवळे मनुके आणि काळे मनुके. आणि सजावटीसाठी, डेकोरेशनसाठी आपण चेरी आणि बदाम काजूचे काप आणि काळे आणि पिवळे मनुके. त्यानंतर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा तर आपण घालणारच आहोत. आणि इथे मी चोवीस तास भिजत घातले होते ड्रायफ्रूट्स, बघू शकता तुम्ही, छान भिजलेले आहेत, फुगलेले आहेत मस्तपैकी. हे पण आपल्याला टाकायचे आहेत. हे टेट्रा पॅकच्या ऑरेंज ज्यूसमध्ये मी भिजवले होते. तुम्ही ऑरेंजचा ज्यूस पण काढून, फ्रेश ज्यूस काढून त्यात पण भिजू शकता. कमीत कमी चार तास तरी भिजले पाहिजे. नंतर आपण जायफळ घालणार आहोत किसून, थोडंसं चिमूटभर मीठ घालणार आहोत. आता अगोदर आणि एक चमचा प्लेन विनेगर टाकणार आहोत. आता आधी आपल्याला कॅरेमल करून घ्यायचे, त्यासाठी वन फोर्थ कप साखर आणि वन फोर्थ कप थोडंसं कोमट पाणी केलेलं आहे. तर आधी आपल्याला कॅरेमल करून घ्यायचे. तर सुरुवात करूया. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात आता ही वन फोर्थ कप साखर घालूया. बघा साखर विरघळायला लागली आहे. आपल्याला जास्त जाळायचे पण नाही, काळपट नाही करायचे, थोडंसं ऑरेंज कलरसारखं आलं पाहिजे. हे बघा कलर चेंज व्हायला लागलाय.
हे बघा, कलर मस्त आलाय. आता या स्टेजला आपल्याला वन फोर्थ कप, पाव कप पाणी घालायचे. गाठी बनवू नाही द्यायच्या साखरेच्या आणि आपल्याला ह्याचा पाकसुद्धा नाही करायचे, फक्त हे मिक्स करून घ्यायचे आणि छान स्मूथ झालं पाहिजे, हे गाठी नाही राहायला पाहिजे. हे बघा, मस्त कलर आला. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता आपण बॅटर करायला घेऊया. त्याआधी आपल्याला भांडं तयार करून घ्यायचे. तर हे छोटं भांडं घेतले मी, एक कप एक वाटी मैद्यासाठी. तर असा पेपर लावून घेतला आणि याला थोडंसं मी ऑइलिंग पण करून घेते, थोडंसं ऑइल लावून घेते मी, म्हणजे हा पेपर व्यवस्थित चिटकेल अशा रीतीने. म्हणजे आपल्याला केक झाला की काढताना त्रास होणार नाही त्यासाठी. हे बघा, अशा तऱ्हेने मी करून घेतलं. आता बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी असा एक बाउल घेतला मी. तुम्ही असा बाउल नसेल काचेचा तर कुठलंही भांडं घेऊ शकता. आता यात आधी आपल्याला दूध घालायचे, दूध घालायचे अर्धा कप, त्यानंतर तेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यात अर्धी वाटी साखर टाकायची. त्याचसोबत मग अशी मी इसेन्स सांगायला विसरले, अर्धा टेबलस्पून इसेन्स घालणार आहोत आपण. मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपले भिजवलेले ड्रायफ्रूट्स, भरपूर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. प्लम केकमध्ये भरपूर ड्रायफ्रूट्स असतात आणि हिवाळ्यातच केला जातो तो, त्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला प्रोटीन्स पण मिळतात, ऊर्जा मिळते, भरपूर जीवनसत्व आहे यात. दालचिनी भिजत घातली होती मी, ती काढून घेऊया. पाव चमचा दालचिनी पावडर आणि पाव चमचा जिंजर पावडर. त्यानंतर आता थोडं थोडं करून आपल्याला मैदा घालायचा आहे. मिश्रण जर तुम्हाला घट्ट वाटलं तर आपला जो उरलेला ज्यूस आहे तो पण आपल्याला टाकायचा आहे आणि आणखी त्या तरीसुद्धा घट्ट वाटलं तर मग दुधाचा वापर करू शकता. हे मिश्रण जास्त पातळही करायचं नाही आहे आपल्याला. तर आपण हा थोडासा ज्यूस टाकूया, दोन चमचे. हे बॅटर मिक्स करत असताना माझा व्हिडिओ स्किप झाला, त्याबद्दल सॉरी. मी यात साखर घातली आहे, साखर घालून घेतली आहे, त्यानंतर कॅरमल घालून घेतले आणि उरलेला ज्यूस पण. तर आता पुढची स्टेप बघूया. आता हे परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालायची. बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग पावडर एक चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा, हाफ टेबलस्पून.
हे बघा, हाफ टेबलस्पून. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि लगेचच आपण मिश्रण भांड्यामध्ये ओतून घेऊया. मी कढई पण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. मी यात चोको पावडर घातली नाही आहे, त्यामुळे याला एकदम ब्राईट कलर येणार नाही आहे. आता आपण मिश्रण भांड्यात ओतून घेऊया. हां, आणि जायफळ पण मी टाकले, थोडंसं किसून टाकलं आहे. या पद्धतीने थोडंसं जायफळ किसून टाकलं. आता आपण बॅटर ओतून घेऊया. आता आपण याला डेकोरेट करून घेऊया. आपण भरपूर टाकलेले आहे तरीसुद्धा वरून डेकोरेट करून घेऊया. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही टाकू शकता. इथे बघू शकता तुम्ही, सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत मी, डेकोरेट करून घेतले. आता थोडंसं टॅप करायचं आणि प्रीहीट कढईमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा, प्रीहीट करून घेतली मी कढई. आता त्यात अशी एक रिंग टाकायची, रिंग ठेवायची या पद्धतीने आणि आपलं केकचं टीन ठेवायचं आणि याला झाकण घालायचं. पाऊण तास ते एक तास आपण याला ठेवणार आहोत. सुरुवातीला दहा मिनटं हाय फ्लेमवर ठेवायचं आणि नंतर मीडियम फ्लेमवर. चला तर आपला प्लम केक तयार आहे. बघू शकता तुम्ही, छान कलरही आलेला आहे. भरपूर ड्रायफ्रूट्स घातले होते मी. माझ्याकडे कोको पावडर नव्हती, नाहीतर मग आणखी डार्क कलर आला असता, पण छान आलाय कलर, बघू शकता तुम्ही. आता हा मी कट करून दाखवते तुम्हाला. बरोबर मला पंचावन्न मिनिटे लागली हा बेक करण्यासाठी. मी कट करून दाखवते. आधी सगळे साईडनी मोकळा करून घ्यायचा.
अगदी इझी निघाला बघा, मस्त कलर आलेला आहे. तर साईडचा हा पेपर, बटर पेपर काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे आणि स्पॉन्ज पण झालेला आहे. आता कट करून घेते मी. बघा किती सुंदर झाला आहे केक, स्पॉन्जी झालेला आहे अगदी. ड्रायफ्रूट्स पण भरपूर घातलेले आहेत त्यात. हे बघा, अतिशय छान झालेला आहे. हा चवीलाही खूप सुंदर लागतो, बघू शकता तुम्ही. हे बघा, आतपर्यंत शिजलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल प्लम केकची तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.